निजामाबाद पुणे पॅसेंजर गाडीसमोर पोटू ते लासूर स्टेशन दरम्यान राष्ट्रीय पक्षी मोर हा गंभीर जखमी झाल्याने उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. रेल्वे सेना टीम आणि वन विभाग यांनी तातडीने मदत कार्य देखील केले, मात्र मोराचे प्राण वाचवण्यात त्यांना यश आलं नाही. या घटनेची माहिती रेल्वे सेना टीमला मिळाली. त्यावरून त्यांनी मीना पांडव सरपंच लासूर स्टेशन यांच्यासह संजय पांडव तसेच रेल्वे सेना टीमचे मनीष मुथा, देवा सोनवणे, व्यवस्थापक विजय लहिरे, वन विभागाचे अधिकारी कर्मचारी, पशुवैद्यकीय अधिकारी कर्मचारी, शिलेगाव पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी तातडीने या ठिकाणी हजर झाले. मात्र राष्ट्रीय पक्षी मोर हा गंभीर जखमी झाल्याने उपचारादरम्यानच त्याचा मृत्यू झाला. रेल्वेची धडक जोरात लागल्याने मोराला वाचवण्यात अपयश आलं आहे.
आज सकाळी पुणे पॅसेंजरला आपला राष्ट्रीय पक्षी मोर हा समोर येऊन जखमी झाला. घटनास्थळाची माहिती रेल्वे सेनानी संतोषजी सोमानी यांनी दिली. मी, माझे पती व सर्व सहकारी आम्ही घटनास्थळी पोचलो. पशुवैद्यकीय डॉक्टर यांना कॉल केला. त्यानंतर ते येताच येताच त्यांनी मृत म्हणून घोषित केलं. त्यानंतर त्यांनी PM केला व आम्ही सर्व सहकाऱ्यांनी अंत्यसंस्कार केले.